नवनाथ साहेब हे वडिगोत्री या ठिकाणी ओबीसीच्या हक्कासाठी ओबीसी म्हणजे काही प्रस्थापित मराठा समाज अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांना त्याच ठिकाणी रोखण्यासाठी आज सहा दिवस झालं ओबीसी नेते लक्ष्मी हाकेसर त्या ठिकाणी उपोषणला बसलेले त्यांना ओबीसी बहुजन पार्टी धाराशिवच्या वतीनं आम्ही लाक्षणिक उपोषण करून उद्या एकोणीस तारखेला आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करून त्यांच्या उपोषणला जाहीर पाठिंबा या धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं आम्ही उद्या दे पाठिंबा देण्यासाठी उद्या आमचं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे या उपोषणामध्ये आमच्या मागण्या अशा आहेत ज्या कुणबी नोंदी त्यांनी छप्पन लाख तयार केलेल्या आहेत त्या कुणबी नोंदी रद्द कराव्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना आरक्षण कशा पद्धतीने यायचं ते शासनाचा प्रश्न आहे आमच्या ओबीसीमधलं त्यांना एकही टक्का आरक्षण देता येणार नाही आणि ते दिलं जाणार नाही सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी रद्द करण्यात यावी सगळे सोयऱ्याचा जी आर काढू नये जर अशा प्रकारचं या शासनानं या सरकारनं जर काही धोरण अवलंबलं तर ओबीसी बहुजन पार्टी पूर्ण ताकदीने रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्रामध्ये त्या रस्त्यावर उतरण्याच्या आंदोलनाला धाराशिव जिल्ह्यामधून मोठ्यात मोठ्या संख्येनं सुद्धा ओबीसी बहुजन पार्टीच्या कार्यकर्त्यात सहभागी होऊ याची शासनानं दखल घ्यावी